नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसांपासून पुण्यातील अपघात प्रकरण संपूर्ण देशभरात चर्चेचा विषय बनलेले आहे. पुण्यातील एका बांधकाम व्यावसायिकाच्या अल्पवयीन मुलाने दारूच्या नशेत भरधाव वेगात गाडी चालवत दोन अभियंत्यांना गाडीखाली चिरडले, ज्यात दोन्ही अपघातग्रस्तांचा जागेवरच दुर्दैवी अंत झाला. मित्रांनो, या घटनेमुळे अल्पवयीन मुलांच्या गाडी चालवण्याचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. आपल्या समाजात आजही अनेक पालक आपल्या अल्पवयीन मुलांना वाहने चालवायला देतात. अशाच लोकांच्या फाजील प्रेमामुळे अशा अपघातांना निमंत्रण दिले जाते. आपला मुलगा काय करतो याची पालक म्हणून आपण माहिती ठेवणं आपली जबाबदारी आहे. पण दुर्दैवाने काही धनाढ्य लोक हीच गोष्ट विसरत चालली आहेत. त्यांना सांगायची वेळ आली आहे. मुलांना वरेमाप पैसे देण्यापेक्षा समाजात कसे वागायचे याचे थोडेफार भान देऊन संस्कार दिले तर देशावर आणि समाजावर फार मोठे उपकार होतील. धन्यवाद.